आता थोडं हे विद्यार्थी ना थोडं इकडं तोंड करा. हा हा नाही राहू दे राहू दे राहू दे, काय हरकत नाही. हा, आता आवाज येतोय सगळ्यांना? तुम्हाला येतोय? तर नाट्यछटा म्हणजे काय? तर एका मुलाने एका मुलीने सादर करायचं नाट्य. मग ते नाट्य कसं असतं, काय असतं ते थोडक्यात सांगतो. नाट्यछटा म्हणजे स्वगत, वक्तृत्व स्पर्धेमधला वक्तृत्व, तुमचं भाषण ते नाही करायचं. तसंच असतं पण थोडं वेगळं असतं. आता प्रत्यक्ष मी तुम्हाला करून दाखवतोय. छोटीशी अं, नाट्यछटेला वेळेचं लिमिट आहे. पाचवी ते सातवी आणि आठवी ते नववी. कमीत कमी तुमचं तीन मिनिटात नाट्य संपलं पाहिजे. जास्तीत जास्त पाच मिनिटापर्यंत गेलं तरी चालेल. तीन ते पाच मिनिटाच्या दरम्यान तुमचं नाट्यछटा संपली की तुम्ही त्याला पात्र आहात, त्याच्यामध्ये तुम्ही जाऊ शकता. नाट्यछटा जे भाग घेणार आहेत त्यांना महाराष्ट्र शासनाचं बालरंगभूमीचं सहभाग प्रमाणपत्र मिळणार आहे. प्रत्येकाला जो भाग घेणार आहे त्याला फोर केचं प्रमाणपत्र मिळणार आहे. आणि ज्या केंद्रावर जी स्पर्धा होणार आहे त्या केंद्रातल्या उत्कृष्ट शंभर विद्यार्थ्यांनी भाग घेतला असेल तर दहा विद्यार्थ्यांना जिल्हा स्तरावर त्यांची निवड होणार आहे. त्यांना सन्मानपत्र, सन्मान चिन्ह आणि जिल्ह्यासाठी निवडपत्र अशा तीन गोष्टी त्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. तर जिल्ह्याला नंबर म्हणजे तालुक्याला नंबर आल्यानंतर जिल्ह्याला त्या विद्यार्थ्यांची परत तीच नाट्यछटा सादर होणार आहे. तीच तीच सादर करायची आणि त्या ठिकाणी तुमचे नंबर आले की तुम्हाला त्या ठिकाणी सन्मानपत्र, सन्मान चिन्ह आणि त्या केंद्रावर असणारे काय जे रोख रक्कम बक्षीस असेल त्या त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर सर्वांना ह्या गोष्टी आतापर्यंत समजल्या. आता बालरंगभूमी म्हणजे लहान मुलांवर काम करणारी एक संस्था आहे, नाट्यसंस्था. त्याच्यामध्ये गायन, वादन, नृत्य, नाट्य आणि संगीत या पाच गोष्टीवर काम केलं जातं. ऑगस्ट महिन्यामध्ये नाट्यछटेवर ही संस्था स्पर्धा घेते. आता मी सरांचं मनापासून आभार मानतो. आता तुम्हाला नंतर थोडा एक आनंदाचा शॉक देणार आहे, एक आनंदाचा शॉक देणार आहे. पाहूया तुमच्याकडून मला जेवढा रिस्पॉन्स मिळेल त्यानंतर तो आनंदाचा शॉक मिळेल तुम्हाला. तर थोडक्यात मी काय करतो, एक छोटीशी नाट्यछटा सादर करतो. तुम्हीच मला एक विषय सांगा, त्यावर मी नाट्यछटा करतो. सांगा, तुम्हीच सांगा. आता डायरेक्ट लगेच चालू करतो. कोणताही एक विषय सांगा. हा, नाट्यछटा गाय, ठीक आहे, काय म्हणले तू? गायन, ओके, काय हरकत नाही. आता नाट्यछटेमध्ये मला विषय घ्यायचा आहे गायन. बघा आता, आता मुलाचं पात्र करू का मुलीचं पात्र करू सांगा.
मुलीचं.
हा ठीक आहे, दोघांचं करतो, दोघांवर अन्याय नाही झाला पाहिजे. आता मुलीचं करतो कारण ते मुलीने सांगितले ना. अरे वा, काय शाळेचा अभ्यास दिलाय दौंडकर सरांनी. आता कसं करावं, काय करावं, काय कळना. हा आता आणि मॅडमनी सांगितले गायन स्पर्धा आहे आणि आता काय सांगू तुम्हाला, हा मी तर वैतागले. हा आणि मॅडमनी सांगितलं तुला गायन स्पर्धेत भाग घेतला पाहिजे. आता मी मूर्खाची येडी, हा आयुष्यात कधी मला एक गाणं म्हणता नाही आलं आणि आता गाणं म्हणायचं. हा काय गाई, थांब कर, थांब ना जरा. सो मला तो माझे दप्तर ते ठेवून दे, लगेच तुला आले आले लगेच सुरुवात तुझी. हा भांडी घासून घे, धुणं धुवून घे. हा, काय काय गाय असं काय करतेस? हा थांब जरा, मला तुला माहिती आहे मला खूप टेन्शन आलंय. कसलं टेन्शन म्हणजे? अग आज आमच्या शाळेमध्ये परिपाठाला सांगितले भालेकर सरांनी की आपल्या शाळेमध्ये गायन स्पर्धा घ्यायच्यात आणि सगळी जबाबदारी मॅडमकडे आहेत आणि मी बडबड करत होते म्हणून माझाच बळी घेतला आणि मला सांगितलं तुला गायन स्पर्धेमध्ये भाग घ्यायचाय. आता तूच सांग, मी जर गायला लागले तर कुत्री मांजरी सुद्धा म्हणजे कुत्री मांजरी सुद्धा थांबत नाहीत. आणि आता कसं काय करायचं, मला तर टेन्शनच आले. काय म्हटले तू? असं का? शेजारच्या कुलकर्णी काकूकडे जा छानपैकी. असं आहे का? आला का दादा? हम्म, तुला काय सांगू, मला लय टेन्शन. हा काय अगं गायन स्पर्धेत भाग घ्यायचाय. नाही ग, नाही रे दादा, माझी जिल्हा स्तरावर नाही राज्य स्तरावर निवड झाली असं मॅडमनी सांगितलं होतं. तुला सांगते, माझा आता रेडिओवर कार्यक्रम होणार आहे आणि नंतर टेलिव्हिजनवर होणार आहे. हा मग मला तयारी करायला लागल. थांब गाई, धुणं धुते आणि तुझी भांडी पण घासते. मला एवढं टेन्शन आलंय, आता काय करू कसं करू. आले बाबा, बाबा आता काय सांगू तुम्हाला, मला त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचं नाही, पण मॅडमने सांगितलं आता कसं करू, तुम्ही आता माझ्या बरोबर चला, मॅडमला सांगा मला नाही गाता येणार. मला तर शाळेत काही स्पर्धा असली उभं राहून बोलायचं म्हटलं तरी मग मोठं टेन्शन येतं, आणि आता कसं करावं. ठीक आहे तुम्ही म्हणताय तर मी जाते कुलकर्णी बाईंकडं, पण मला येईन ना गाता चांगलं. बस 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 झालं तुझं आता, हा सगळी दोन्ही भांडी सगळी धुणार आहे मी तुझी. अरे दादा थांब ना, मला जाऊ दे कुलकर्णी बाईंकडं. पा म्हणजे पा मी एकटाच येत, माझ्या शेजारी इथं माझी आई आहे, माझा दादा आलाय, तिकडून माझे वडील पण आले. म्हणजे त्यांचे डायलॉग मी ऐकलेले आहेत आणि त्यांचे डायलॉग ऐकून मी त्यांच्या डायलॉगांना काय करतोय, उत्तर देतोय. तुम्हीच मला एक विषय दिला गायनाचा आणि त्याच्यावरून ही झाली नाट्यछटा. नाट्यछटेला म्हणजे मोठ्या लेखकांकडून नाट्यछटा लिहून ती पाठ करावी असं काय नाही, तुम्ही स्वतः लेखन करू शकता कोणता एखादा विषय घेऊन. पण नाट्यछटेचा या पद्धतीने असतं की अनेक वेगवेगळी पात्र आपल्या आजूबाजूला असतात आणि ते आपल्या बरोबर काय करत असतात, काम करत असतात आणि आपण त्यांच्याशी बोलत असतो. पण तुम्हाला ते काय करायचंय, नाट्यरूपात करायचंय. मग नाट्यछटा करत असताना तुमच्या चेहऱ्यावर एक्सप्रेशन पाहिजे, हावभाव पाहिजे. जेव्हा तुम्ही हा जेव्हा तुम्ही आनंदात असाल तर तुमच्या चेहऱ्यावर स्माईल पाहिजे. तुम्ही जेव्हा रडवेला असाल तर तुमचा चेहरा रडवेला पाहिजे, आवाजात चढ उतार पाहिजे, समजलं? आणि नाट्यछटा हा असा घटक आहे की ज्याच्यामधून पूर्णपणे माणसाचा व्यक्तिमत्वाचा पूर्णपणे विकास होत असतो. सगळ्या गोष्टीवर तो त्याचा फायदा होतो. तुम्ही कोणताही बालविश्वासी तुमच्या जीवनातला एखादा प्रसंग घेऊन स्वतः नाट्य छटा लिहू शकता, किंवा समजा तुम्हाला नाही लिहिता आली तर मी जवळजवळ भालेकर सरांकडे या ठिकाणी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय भालेकर सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, जगताप सर आहेत, धर्माधिकारी सर आहेत, त्यांचं आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. तर नाट्यछट्याचा एक छोटासा एक दोन अडीच मिनिटाचा तुम्हाला भाग सांगितला. आता यानंतर मुलांकडे येऊ आपण. आता मुलींचा भाग झाला म्हणलं तर मुलांसाठी एक मिनिट मला दिलाच पाहिजे. सांगा, मला विशेष कौतुक काय करायचं माहिती का? बघा मुलांनो, मुलींची संख्या किती आहे? ऐंशी टक्के, आणि आपण वीस टक्क्यामध्येच आहे. कसं काय होणार बाबा नो. पण ठीक आहे, तुम्ही आले म्हणजे तुम्ही ऐंशी टक्क्यांच्या बरोबर आहे, म्हणजे तुम्हाला फायदा आहे. तर एवढ्या मुलींनी भाग घेतल्यानंतर काहींना संधी मिळणार आहे, तुमच्यातले कमीच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला खूप मोठी संधी आहे. तर सांगा एक विषय, चला तुम्ही हा एक मिनिटात हा संगीत. अरे बापरे, काय खरं नाही, ज्याचा हा कंटाळा त्याचाच वानवाळा. दुसरा विषय सांग चल एखादा. चल, गायन झालं ना? हा कोण आहे? हा वक्तृत्व. हा ठीक आहे, वक्तृत्व घ्या. शाळेतला कोणता तुम्ही विषय कोणता असतो माहिती आहे का? आई वडिलांचं भांडण, नंतर गणपती बाप्पा, हा असे बरेचसे विषय असतात.
आई वडिलांचं भांडण.
हा श्रीमंत गरीब, अजून हा अजून इकडं हा सैनिक घेऊ शकता एखादा, किंवा हा भिकारी घेऊ शकता, बरोबर आहे. हा देशभक्ती घेऊ शकता. या प्रकारचे वेगळे वेगवेगळे विषय घेऊ शकता. या ठिकाणी एखाद्या विद्यार्थ्यांनी सांगितले आपल्याला कोणता विषय सांगितलाय? हा वक्तृत्व विषय घेऊ. ठीक आहे. आता मग अशी गायनाचा झाला वक्तृत्व स्पर्धा. अरे बापरे, काय म्हणावं आता, किती मोठी रांग ही, आणि माझा नंबर कधी यायचा? हा सकाळी दहा वाजल्यापासून तुम्ही इथं उभा आहे आणि वक्तृत्व स्पर्धेसाठी, आणि मला तर विषय दिलाय ना, अचानक आठ विषय आणि त्याच्यातला एक विषय घ्यायचा आहे. किती तयारी या मुलांची, आणि आता माझी कधी तयारी व्हायची? आणि माझं एक बळबळ कस कसा तरी विषय मी घेतलाय आणि तोही पूर्ण करायचा आहे. हा सर बोला की सर. हा पहिल्यांदाच भाग घेतलाय मी. हा हा काका बोला की. विषय होय, विषय ते आता आठ चिठ्ठ्या टाकणार आहे, त्याच्यातलाच एक विषय घ्यायचा आहे. मी केलाय कसं तरी एक विषय, माझा आवडता सैनिक, त्याच्यावर मी केलेले भाषण. हा कोणी लिहून दिलं? मी? हा ते भाषण ना, हा आमच्या पप्पांनी लिहून दिले मस्तपैकी. हा लय लय भारी भाषण आहे, पण माझा नंबरच कधी यायचा काय माहितच नाही. हा थोडं मग इकडं सरका, हे बाळा थोडं माग सरका. हा हा तर मग आता कसं करायचं? हम्म आला बाबा एकदा नंबर. अयो माझं तर हात पाय लटपटायला लागले. अध्यक्ष महोदय आणि माझ्या बालमित्रांनो, आणि माझा विषय हो, माझा विषय आज काय आहे? कसल्या स्पर्धा आहे? हा, आज रांगोळी स्पर्धा आहे. नाही, मग कसल्या स्पर्धा आहे? मला तर आता काहीच दिसत नाही, मला चक्करच यायला लागली. आयो आयो, आता कसं व्हायचं? नको नको, मी आता घरीच जातो, मला कस तरी होतंय. आलो एकदाच. काय गाई, तुझ्यामुळेच झालं सगळं. अहो मला इच्छा नव्हती त्या वक्तृत्व स्पर्धेत भाग घ्यायची, तूच म्हणली भाग घे आणि मी घेतला भाग. आणि ती मला त्या ठिकाणी गेल्यानंतर विषय आठवना, काहीच आठवना, कसं कसं मला तर लय नको नको होतंय, मी नाही भाग घेणार कशात. बाबा आले वाटत. दा बाबा मी किती वेळा सांगितलं तुम्हाला, मला आहे ना वक्तृत्व स्पर्धेत नाही भाग घ्यायचा, मला आहे ना त्या विज्ञानच्या स्पर्धा असतात ना त्याच्यात भाग घ्यायचा. आमच्या शाळेमध्ये ना भालेकर सर विज्ञानचं लय भारी शिकवतात, आम्हाला त्याच्या ह्या विज्ञान स्पर्धेत भाग घ्यायचा आणि चांगले चांगले शोध लावायचे. का जातो ना दळणाचं पीठ मला माहिती ना, दळणाचं पीठ तर गिरणीतच नेते आणि ते दळीत येत. तुझी तुझी लई घाई काय रे? येतो ना मी खेळायला, थांब की जरा दम काढ की, इथं मी सांगतो इकडं बाबा इकडं आई आहे आणि तुझी गडबड, थांब जरा. मला ती कोणत्या स्पर्धेत भाग घेतला होता वक्तृत्व, मला टेन्शन झालं. पण मी ना विज्ञान स्पर्धेमध्ये आई बाबा मी चांगल्या पद्धतीने बक्षीस मिळवणार. आणि काय बाबा, पहिलं वक्तृत्व स्पर्धेत भाग घ्यायचा आणि तिथं नंबर आला तर विज्ञान स्पर्धेत. अरे बापरे, आता कसं व्हायचं? जातो नाही. तुझं किती वेळा सांगितलं, दळण दळणार आहे, जाताना येताना वाण्याच्या दुकानातून शे शेंगदाणं आणि साखर सांगितली ना तू, ते पण आणणार आहे. हा, पण आता मला वक्तृत्व स्पर्धेत पहिला नंबर मिळवायचा म्हटल्यानंतर विज्ञान स्पर्धेत मला जायचं. ठीक आहे, मी करणार तयारी आणि पुढल्या टायमिंगला मी पहिलाच नंबर मिळवणार. हा बाबा, तुम्ही सांगताय ना विज्ञान प्रदर्शनाला जाण्यासाठी माझी पहिली पायरी आहे, मी वक्तृत्व स्पर्धेमध्ये पहिलाच नंबर मिळवणार. बघा, हा दे का तुझी पिशवी आणि जातो मी दळण आणायला. चल, आलं लक्षात? म्हणजे ह्या वेगळ्या वेगळ्या भूमिका ह्या एकालाच करायच्या असतात. हा नाट्यछटेचा भाग आहे. याच्यामध्ये हजारो विषय घेऊ शकता तुम्ही, हजारो. शाळा घ्या, आई घ्या, वडील घ्या, एखादा सण घ्या, नंतर एखादा घडलेला अपघात घ्या, कोणतेही विषय घेऊ शकता. आणि तेही नाही मिळाले तर नाट्यछटेची पुस्तकं आहेत, पीडीएफ आहेत. या ठिकाणी दौंडकर सर आहेत, टोपे सर आहेत, भालेकर सर आहेत, हे सगळे तुम्हाला ते पीडीएफ स्वरूपामध्ये तुम्हाला पुरवतील. तुम्हाला जे नाट्यछटा घ्यायची ती तुम्ही सादर करू शकता. या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतो, बालरंगभूमी परिषद महाराष्ट्र राज्य त्यांची पुणे शाखा आहे. त्या शाखेच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यामध्ये तालुका स्तर आणि जिल्हा स्तर याच्यावर स्पर्धा होत आहेत. ज्यांना भाग घ्यायचा आहे प्रत्येक विद्यार्थ्याला पूर्वीच्या काळी दीडशे रुपये फी होती, पण या वर्षापासून ती फी कमी झालेली आहे, शंभर रुपये फी आहे. त्या फी मध्ये तुम्हाला एका विद्यार्थ्याला एका नाट्यछटेला शंभर रुपये फी असणार आहे. ती नाट्यछटा स्पर्धा तुम्हाला मगाशी म्हटलं शॉक, तर मला शॉक देणार आहे तुम्हाला सगळ्यांना, आनंदाचा शॉक आहे की नाही? एक दुःखाचा शॉक असतो आणि एक आनंदाचा शॉक असतो, तर ते आनंदाचा शॉक देणार आहे. तर या स्पर्धेची तुम्हाला थोडक्यात माहिती मिळाली, समजलं? मुलगा असो मुलगी असो कोणी भाग घेऊ शकतो. पाचवी ते सातवी चा एक गट आहे आणि आठवी आणि नववीचा एक गट आहे. तुम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. पाचवी ते नववीचे सगळे विद्यार्थी आहेत ना इथं? समजलं सगळ्यांना? नाट्यछटा म्हणजे नाट्य स्वरूपात करायची, समजलं? आलेत का? तर आता मला सांगा, कुणाला अजून काही समजलं नाही असं कोण आहे का? की सर कसं करायचं काय? बिनधास्त बोला, तुम्हाला सगळ्यांना काय आहे, हे व्यासपीठ खुलं आहे, सगळ्यांना समजलं? आणि पहा, ज्या गोष्टीत जातो ना त्या गोष्टीत बिनधास्त झोकून द्यायचं, झोकून द्यायचं आपण ऑटोमॅटिक होतं. माझी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गडद इथून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर शाळा आहे. त्या शाळेमध्ये एकूण विद्यार्थी म्हणजे तुमच्या शाळेमध्ये साडेसातशे विद्यार्थी आहेत. माझ्या शाळेत पहिली ते सातवीची शाळा आहे, एकूण अठ्ठेचाळीस विद्यार्थी आहेत. पहिली ते आठवीची शाळा आहे. शाळेच्या चारी बाजूला डोंगर आहे, डोंगराच्या पायथ्याला वसलेली माझी शाळा आहे. पण माझ्या शाळेतल्या पन्नास अठ्ठेचाळीस पैकी पस्तीस जण मुलांनी सहभाग घेतलेला आहे नाट्यछटेमध्ये, स्पर्धेमध्ये. दरवर्षी आमचे विद्यार्थी नाट्यछटा पुणे जिल्हा परिषदेच्या आंतरशालेय नाट्य स्पर्धेमध्ये भाग घेतात. आणि तुम्ही तर खूप गुणी मुलं आहात, तेही विद्यार्थी भाग घेतात, त्यांची सहभाग आणि जिल्हा तालुका स्तरावर नंबर येत असतात. तर तुम्ही सगळ्यांनी भाग घ्यावा अशी मला अपेक्षा आहे. तर कुणाला काय अडचण असेल तर तुम्ही मला सांगावी. या ठिकाणी तुमचे जे मार्गदर्शक आहेत, शिक्षक मॅडम आहेत, सर आहेत, ते तुम्हाला सांगतीलच कशा कशा पद्धतीने तुम्ही सहभाग घ्यायचा आहे. काय अडचण आली तर बिनधास्त सरांना विचारा किंवा सरांच्या माध्यमातून माझ्याकडे आले तर तुम्हाला मी मार्गदर्शन करायला तयार आहे. तर किती जणांना भाग घ्यायचा आहे त्यांनी हात वर करा. वा वा, छान, व्हेरी गुड.
आणि बाकीचे का खाली डळमळीत का राहिले त्यांनी मला सांगा. पहा, इकडून जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस आणि इकडं जवळजवळ तीस पस्तीस आहे, म्हणजे पंचावन्न प्लस झालेले आहेत. हात खाली घ्या. आता राहिलेल्यांच्यासाठी सुद्धा काय अडचण असेल तर सांगा. तुमचं तुम्ही म्हणले आनंदाचा शौक, तर ह्या स्पर्धा ह्या तुमच्याच शाळेत होणार आहे. आनंदाचा शौक, त्यासाठी सरांसाठी विनंती करतो की हे केंद्र म्हणजे भैरवनाथ विद्यालय वाकी हे केंद्र तुमच्या शाळेमध्ये होतोय. माननीय मुख्याध्यापक यांच्या परवानगीने तुम्हाला स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे विद्यालयात यायची काही गरज नाही. आपल्या शाळेमध्येच चोवीस ऑगस्ट पूर्वी म्हणजे वीस ऑगस्ट पूर्वी एक दिवस माननीय मुख्याध्यापक जी तारीख देतील त्या दिवशी पुण्यातले बालरंगभूमीचे काही सिने कलाकार येतील परीक्षक म्हणून. पन्नास मधून म्हणजे पन्नासच्या पुढे पन्नासच्या पुढे जेवढे विद्यार्थी भाग घेतील, ज्यांची उत्कृष्ट नाटिका असेल अशा पाच विद्यार्थ्यांना, पन्नास विद्यार्थी असेल तर असे पाच विद्यार्थी, शंभर विद्यार्थी असेल तर दहा विद्यार्थ्यांना जिल्हा स्तरावर त्यांची निवड होणार आहे. उत्कृष्ट पाच किंवा दहा विद्यार्थ्यांची निवड जिल्हा स्तरावर होईल. तिथं परत तुमचा नंबर आला तर तुम्हाला पुढे मुंबईकडे पाठवता येईल. तर अशी ही नाट्यछटा स्पर्धा आहे. वक्तृत्व स्पर्धेसारखी स्पर्धा असते, फक्त तुम्हाला ती नाट्य स्वरूपामध्ये मांडावी लागते. आलं लक्षात? आणि बिनधास्तपणे तुम्ही करू शकता, त्याच्यात काही अडचण नाही. समजलं? तुम्ही एवढं वेळ माझं ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचं जोरदार टाळ्यांच्या गजरात हार्दिक स्वागत. आणि.